हाय हॅलो नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलेच पाहिजे. तर आज आहे छान गौरी गणपतीचा दिवस. तर म्हणजेच गणपतीचा आपला आजचा 5वा दिवस. यंदा 6 दिवसाचे गणपती आहेत, गौरी गणपती. तर बरेच दिवस काही ब्लॉग नाही केलाय, तुम्ही समजून जाता, कामामध्ये बिझी असते वगैरे, त्यामुळे जसं जमेल तसे ब्लॉग करणार आहे आणि तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला तर ब्लॉगची सुरुवात आपण मस्त गणपती बाप्पा मोरया असं बोलून करूयात. छान एका नवीन गावामध्ये जातोय आणि मग तोच उत्साह, तोच चेहऱ्यावरचा आनंद आणि ती सगळी मजा आणि ती सगळी छान छान गावं बघण्याची मजा वेगळीच आहे ना आपल्यासाठी. म्हणजे आपलं चॅनल स्पेशल त्याच्यासाठीच आहे, छान छान गावं बघणे, एकदम फुल एनर्जेटिक असते मग मी. चला तर आज संगमेश्वरामधलं डिंगणी गाव आपण बघायला जातोय. खूप सुंदर गाव आहे. चला चला वेळ नको घालूया, बघूयातच आता आपण डायरेक्ट. तर हा समोर दिसतोय ना त्या गाड्या मुंबई गोवा रोडच्या आहेत. टुवर्ड्स इकडे सिंधुदुर्ग आणि इकडे आपली मुंबई, आणि ह्या नदीच्या पलीकडे आम्ही आहोत. तर ह्या आहे डिंगणी गावचा रोड. चला तर मग एन्जॉय करूया. हा परिचयाचा रोड असेल, कारण की आपल्या मुंबई गोवावरती डिंगणीमध्ये CNG भरण्यासाठी बरीच लोक या रस्त्याने जात असतील, कारण की आता गावी गणपतीत आलोय म्हटल्यावरती CNGची लाईन लावल्याशिवाय गणपतीचं दर्शन काही भेटणार नाही आपल्याला, बरोबर ना? मोठ्या मोठ्या CNGच्या लाईनी. तर हा डिंगणीमध्ये इथे CNG pump आहे आणि कोणाला माहिती नसेल तर माहिती पण होईल. शास्त्री पुलावरून 12 किलोमीटरवरती CNGचा पंप आहे, म्हणजे CNGचा प्लांटच आहे, 24 तास चालू आहे, ऑनलाईन आहे.
प्लांट आहे, प्लांट
छान मस्त ही गर्द झाडी.
गणपतीपुळ्याला पण जातो हा रोड वाटतं ना,
ऋषीचे पप्पा सांगतात थोडंफार सजेशन.
गणपतीपुळ्याला पण जातो वाटतं.
हा रोड इकडे गणपतीपुळ्याला जातो.
हा नव्हे, हा आपला डिंगणी पुढे गणपतीपुळ्याला. हा 41 किलोमीटर आहे काय, गणपतीपुळे 41 किलोमीटर.
ओके ओके ओके, हां हां बरोबर बरोबर, सॉरी. पुढे इथे लिहिलं आहे गणपतीपुळे 41 किलोमीटर, करजुवे 2 किलोमीटर. 1:15 झालाय, 1:13 झालेत. आणि ह्या डिंगणी रोडवरती आहे ना आपण इथे थांबलोय एका ठिकाणी. तिथून वरती हा आपला रेल्वेचा ब्रिज आहे, म्हणजे आपली कोकण रेल्वे. तर बघूया हा आपण, आम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला तर माहिती आहे की ऋषीच्या पप्पांना, ऋषीला या ट्रेन वगैरे या सगळ्या गोष्टीचा फार जास्त क्रेज आहे. बघूया आता मुंबईवरून पहिली ट्रेन इकडे जाते का इकडून मुंबईला ट्रेन पहिली जाते.
मुंबईला पाहिजे.
जस्ट किती वेळात ट्रेन येते ते बघूया. आणि आमचे मित्र परिवार पण मागे आहेत, ते सुद्धा येत आहेत, तर त्यांचं पण वेट करत इथे थांबलोय. तर म्हटलं ट्रेनची पण वाट बघूया.
जरा वाटा बघितली.
बराच वेळ वाट बघितली, ट्रेन काही येत नाही आहे. चला तर मग आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. वाव, किती छान निसर्गरम्य गाव आहे.
गाव नाही, रस्ता आहे.
गावातला रस्ता, गावचा रस्ता सुंदर.
गावचा रस्ता.
असं नवनवीन गाव बघायला आपल्याला भरपूर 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 आवडतं. वाव,
ट्रेन भरपूर जाते तिकडे पण.
हा
वाट दोन रस्ते.
मस्त. त्या ब्रिज वरून पुढे आल्यावरती आहे शास्त्री ब्रिज, बरोबर.
हा जंक्शनच आहे. तिकडे दाखवलंय मागे सरळ वरती फुफ्फुस.
आणि ही बऱ्याच सगळ्या गोष्टी फेमस आहेत. हे फुंगूस पण फेमस आहे, तिकडे छान छान रिसॉर्ट्स वगैरे आहेत. नंतर असुर्डे, डिंगणी चाळकेवाडी, कुंभारखाणी खुर्द.
डिंगणी चाळकेवाडी.
ओके, चला तर मग आता आपल्याला कुठल्या रस्त्याला जायचंय ते विचारायला लागेल.
डिंगणीला जायला खालून आहे रस्ता चांगला हा आहे खालचा.
पण कुठली वाडी ती सांग तरी,
म्हणजे असं काही जरा नॉर्मल असला तरी चालेल, लांब नाही ना पडायचा इकडून.
कोणाकडे जायचंय ते सांग ना.
इकडूनच जवळ पडेल ना तेच, पण असं एकदम खराब रस्ता नाही ना.
आणि मदत केली आपल्याला, सांगितले की ह्या बाजूने जा, डाव्या बाजूने रस्ता चांगला आहे.
हे असुर्डेच आहे, हे असुर्डे आहे.
ओके, असुर्डे आहे.
आई रेल्वे ब्रिज बघ, भला मोठा.
आणि हा वरती रेल्वे ब्रिज केवढा उंच आहे.
<laughs>
हो, भला मोठा. ऋषी झोपलाय म्हणून मागे.
कोकण रेल्वेत जाताना मग आपल्याला रस्ता दिसतो खालून.
हो हो,
हा बघ ना, हा छोटेवाले रस्ते जे दिसतो संगमेश्वरला तो हाच आहे डिंगणी रोड.
बरोबर. हो हो. काय होतं, आपण जेव्हा ट्रेनमध्ये असतो तेव्हा हे रस्ते आपल्याला प्रश्न पडतात या रस्त्यांकडे बघून की हा रस्ता कोणत्या गावाकडे जाणारा असेल, बरोबर ना?
हा
आणि त्यानंतर माहिती पडते या रस्त्यांवर असल्यावरती, अरे हा हो, किती उंच ब्रिज आहे.
एवढा उंच ब्रिज आहे बघ, KRCL.
आपल्याला CNG पण भरायचा आहे, बरोबर ना?
गर्दी असती तर नाही भरूया शक्यतो.
CNG बघूया, आज आहे गौरीचा दिवस, गर्दी असेल नसेल बघूया. नाही बघा नेचर मस्त मस्त, नदी सुंदर, हे बघा छान, बरोबर. संगमेश्वर म्हणजेच नद्यांचा संगम. वाव, आता भाताची शेत पण छान झाली आहेत. नुकता नुकता मस्त त्याच्यातून पांढरा पांढरा भात असा यायला लागलाय दुधासारखा.
मस्त क्लायमेट झालंय ना बाहेर, धो धो पाऊस पडतोय, एकदम धो धो पाऊस पडतोय. आणि पूर्ण डिंगणी जाईपर्यंत ना सगळी लोकल म्हणजे आपल्या कोकण कन्येचे सगळे मोठे मोठे ब्रिज दिसत आहेत आणि कोकण रेल्वेचे मोठे मोठे ब्रिज दिसत आहेत.
कोकण कन्या ना, कोकण रेल्वे.
असं वाटतं की पूर्ण कोकण रेल्वे या गावातूनच जाते की काय.
हे बघ, छोटी नदी,
संगमेश्वरची बाव नदी आणि आपला तो मुंबई गोवा आणि हा धो धो पडणारा पाऊस.
पाऊस
वा वा, डोळ्यात टिपून ठेवावं असं सुंदर दृश्य.
आणि हा समोरचा रस्ता
आणि हा मस्त समोरचा रस्ता, धो धो पाऊस पडतोय. वाव. छोटी छोटी बघा मस्त गावं लागतात आणि गावांचे बोर्ड किती सुंदर लिहिलेत, बिरकोंड.
वरती गेलाय रस्ता.
आणि हा बघा हा रस्ता असा इकडे वरती गेलाय. छान छान, खरंच खरंच अशा गावात वाटतंय की मस्त जमीन घ्यावी थोडीशी आणि एक सेकंड होम आपलं बांधावं सुंदर असं. खरंच खरंच सुंदर, खरंच सुंदर. प्रेमात पडतो, प्रेमात पडतो खरंच या गावांची. आणि आम्ही अशी लोक आहोत ना की म्हणजे दोघं जण फायनली की आम्हाला भरपूर वेगवेगळी गावं बघायला फिरायला फार आवडतं, फार आवडतं. कारण की बघा ना आयुष्यात काय आहे, ह्याच आठवणी घेऊन आपल्याला म्हातारपण काढायचंय. आयुष्याच्या शेवटला हे सगळे सुंदर क्षण आपल्याला आठवतील आणि आपले डोळे बंद होतील. खरंच खूप छान, खूप छान. ह्याच्याशिवाय आयुष्यात मला नाही वाटत काही दुसरं सुख असेल. तिकडे आल्यानंतर हा कोकण रेल्वेचा ब्रिज आहे.
पण आपलं बॅड लक एवढं आहे की एकही ट्रेन आपल्याला दिसली नाही.
आता ऋषीचे पप्पाच ब्लॉक करतील कंटिन्यू. <laughs> खरंच बॅड लक आहे की आपल्याला एक पण ट्रेन दिसली नाही.
Bad luck.
कोणतीच ट्रेन नाही आहे का 1:30-2च्या दरम्यान जाणारी मुंबई किंवा?
भरपूर आहेत आता, गणपती स्पेशल तर भरपूर असतील.
हा तेच, गणपती स्पेशल भरपूर ट्रेन असतील पण माहीत नाही. नाहीतर आपल्याला माहिती आहे ना कुठेही थांबलो तरी ट्रेन आपल्याला दिसते.
कंटिन्यू ट्रेन, कंटिन्यू ट्रेन दिसतातच आपल्याला.
आतमध्ये आले, इथे ह्या ब्रिजवरती थांबलेले, म्हणे मी इथून शूटिंग करतो, पण चिखल कोणतरी उडवायचं तेवढ्यात, कारण की या रोडवरून गाड्या जात आहेत ना म्हणून. बघूया आता ट्रेन येते का.
येणार दिवा सावंतवाडी.
ऋषीचे पप्पा बोले ट्रेन येणार आहे. कोणती कोणती येणार आहे?
सावंतवाडी दिवा.
सावंतवाडी दिवा. ओके. पप्पांचा एवढा अभ्यास आहे ना.
झाली संगमेश्वरातून लेफ्ट.
संगमेश्वर मधून लेफ्ट झाली आहे, मग आता ती कुठली कोणती आहे दाखव बघू.
दिवा आली, दिवा आली.
ओ <laughs> आई शपथ, दिवा सावंतवाडी. ओ हो,
एसी डबे लावलेत तिला आता.
Super super super. ऋषी जागा असता तर खुश झाला असता. Bye bye <laughs> bye bye. ओ हो, काय टायमिंग आहे.
परफेक्ट टाइम.
नशीब व्हिडिओ चालू ठेवलेला. ऋषीच्या पप्पांचं एवढं परफेक्ट आहे ना टायमिंग, एक नंबर. लोक म्हणजे कोकण कन्या,
Sawantwadi Konkan railway
Konkan railway Sawantwadi, Diva Sawantwadi passenger ना, पॅसेंजर नाही राहिली ती, आता एक्सप्रेस झाली आहे कोरोना नंतर.
express केली. आता ती ह्याच्यात थांबणार नाही,
फायनली आपल्या व्हिडिओमध्ये ट्रेन दिसली.
उक्षीत थांबणार नाही ती.
नाही, उक्षीला थांबणार आता ही.
थांबली तर क्रॉसिंगला, हॉल्ट नाही.
ओके, आता उक्षी स्टेशनला थांबली तर क्रॉसिंगला, नाही तर मग ती सरळ आता
रत्नागिरी बोके पण हॉल्ट काढलाय, उक्षी बोके काढले दोन.
रत्नागिरी. सुपर. आपल्या ब्लॉगमध्ये एकदम असं झालंय, ट्रेन येणार नाही असं होणारच नाही, गावची ट्रेन आलीच पाहिजे. <laughs> आणि फायनली दिसली. सुंदर दृश्य आहे, बापरे बापरे बापरे. पूर्ण एकदम असं हिल पॉइंटला आल्यासारखं वाटतंय आणि सगळं खाली एकदम दिसतंय. सुपर. वाव, खरंच निसर्गाच्या कुशीतलं गाव आहे. मोबाईल पावसात डिंगणीच्या CNG पंपमध्ये लाईन तर काहीच नाहीये, म्हणजे पुढे 3 गाड्या आहेत, 4 गाड्या आहेत आणि एकदम कुठल्या कुठे बांधलाय हा CNGचा पंप.
डोंगरात आहे.
ऑनलाईन आहे, डोंगरामध्ये आहे, येऊ शकता इथे कधीही 24 तास. आणि फायनली आमचा ऋषी उठलाय.
ऋषी कितना घंटे सोया?
आणि आता ऋषी बऱ्याच दिवसांनी तुम्हाला भेटतोय. ऋषी मधले चेंजेस तुम्हाला माहिती नाही आहेत. आता ऋषी सगळ्या गाड्या ओळखायला लागलाय, सगळ्या स्पोर्ट्स बाईकची नावं माहिती आहेत, फोर व्हीलरची नावं माहिती आहेत.
ऋषी कितना घंटा सोया?
आणि भारी वाव घर
अल्टो
दिसत नाहीये, दिसत नाही.
वाडीत घुसलो आपण.
अल्टो
कसलं एकदम टॉपला आलोय डोंगरावरती आम्ही.
अल्टो अल्टो.
सुपर टॉपला आलोय, टॉपला.
अल्टो
शाळा होती ऋषीची, अंगणवाडी आहे तशी.
अगं माझी नाही.
हो, तुझी नाही. आणि वरती बघा डोंगराच्या कुशीतली घरं कशी आहेत, मस्त मस्त मस्त. वाव. तवेवाले काका, येस.
We
आलं
कोणवी कोणवी.
हेच असणार कोण वी.
ते एकदम डोंगराच्या टॉपला आलोय आणि टॉपला आल्यानंतर एकदम मस्त पठार लागलंय. Wow, just wow.
काय आपण आता
करूया भेटू भेटी शेळ्या होत्या.
बाय. एकदम पूर्ण जंगलात आलोय आम्ही, डोंगरांच्या कुशीत ना ऋषी? डोंगरांच्या कुशीत आलोय आम्ही, डोंगरांच्या कुशीत.
ती का डांबरली?
त्या तिकडे डोंगरावरून आमच्या मित्रांनी आवाज दिलाय आम्हाला की या असे म्हणून, कारण की इकडे नो नेटवर्क.
उतरून परत चढायचं.
हो, या खाली उतरून आणि वरती परत चढायचंय, कारण की आता नेटवर्कच नाहीये.
ते चढायला लागला.
आता चढ लागलाय. बापरे, काहीतरी आम्ही डेंजरसच करत असतो. ओ
चढ
दात दाखव, दात दाखव. पप्पी दे मला. वडा दिला ना वे.
पप्पी दे, पप्पी दे लवकर.
अरे फोटो मध्ये
फोटो काढेपर्यंत ठेव, असं काय? फोटो काढेपर्यंत ठेव.
लाजतो रे तो.
ठेव.
राहू दे, राहू दे. मुंबईला ना राहतो, पनवेलला.
याचा चढाव आहे आपण आमचा, तुमचा सपाट होता असेल. त्याचं पोट मामा मावाचे ते.
बाय बाय दीदी. दोन्ही आहे. ओके, आणि कपडे धुण्यासाठी मस्त गेले आणि इकडे असं.